आजच्या बैठकीचे कामकाज सुरू होण्यापूर्वी सर, एक मिनिट, आजच्या बैठकीचं कामकाज सुरू होण्यापूर्वी जे जे काही काही दिवस कारणीकरण जे सुरू केलेलं आहे त्या बाबतीत मला एक 2 मिनिटं बोलायचं आहे.
पूज्य महापौर साहेब, एक सदस्य
कृपया कुठल्या सदस्यांनी
बोलताना आम्हाला बोलण्याची संधी द्यावी.
त्या गेल्या दशकापासून महापौर साहेब, मी तुमचं परमिशन घेतलेलं आहे, तुमचं परमिशन घेतलेलं आहे. महापौर साहेब, तुमची परमिशन घेतलेली आहे. कृपया 2 मिनिटं काय ऐकून घ्या महापौर साहेब.
महापौर साहेब, बोलण्याची संधी द्यावी.
काय दोन्ही वेळे कंटिन्यू कारणीकरण जे सुरू केलेलं आहे, एवढे दिवस किती वर्षापासून सुरू केलेलं आहे आणि आता सध्यापर्यंत चालू आहे. महापौर साहेब, परमिशन घेतलेलं आहे. महापौर साहेब, इथं मायनॉरिटी ऍक्टचं हे दिलं ऑर्डर कॉपी आहे, मायनॉरिटी कॉपीची ऑर्डर कॉपी आहे इथं, ऍक्टच्या ऑर्डर कॉपी आहे, इथं तुम्ही उल्लंघन करत आहे.
महापौर साहेब, इथं मायनॉरिटी अधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे, इथं पास केलेलं आहे.
मायनॉरिटी ऑर्डर कॉपी आहे इथं. काय यासाठी हे गेले कित्येक दिवस तुम्ही मराठी कॉपी घ्यायला द्या देतो नाही. या मायनॉरिटी ऍक्टची ऑर्डर कॉपी आहे. ऑर्डर कॉपी प्रमाणे आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे. महापौर साहेब, आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे आमचा. आणि आपण प्रथम एक मराठी भाषिक आहे,
महापौर साहेब, या हक्कासाठी आम्ही भांडण आहे, तो हक्क आम्हाला मिळाला पाहिजे.
आपण एक प्रथम मराठी भाषिक आणि या मायनॉरिटीचा ऍक्ट कॉपी आहे इथं.
आपण पण
महापौर साहेब, मायनॉरिटीचा आहे इथं, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे इथं, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे इथं, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. महापौर साहेब, इथं हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे, त्या कॉपीचं तुम्ही उल्लंघन करत आहे आणि आताच का करणे करायला? आम्हाला कन्नड भाषेचा विरोध नाही आहे, परंतु मराठी भाषेत तुम्हाला एवढा विरोध का करायला? पहिल्यापासून मराठी भाषा येत होता की नाही?
पहिला मराठी होतात की
कंटिन्यू पहिला मराठी होता की नाही? साहेब, आम्ही काय नवीन मागेना महापौर साहेब, आम्ही काय नवीन मागेना.
जे पूर्वीच आहे तेच पहिल्यापासून जसं चालत आलंय त्याच्याबद्दल आम्ही आमचं हे आहे.
पहिल्यापासून जे मराठी होतं त्याप्रमाणे आम्हाला मराठी मिळलं पाहिजे. साहेब, आम्हाला जे पहिल्यापासून येत होतं आम्हाला मराठी कॉपी पाहिजे आणि त्याप्रमाणे मायनॉरिटी ऍक्टच्या ऑर्डर कॉपी, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे, आम्हाला त्याप्रमाणे आमच्या भाषेत आम्हाला मिळलं पाहिजे. आणि तुम्ही प्रथम तुम्ही एक मराठी भाषिक आहात, आम्हाला मराठी भाषेमध्ये मिळत जसं पहिला तुम्ही देत होता त्याप्रमाणे आता ते आम्ही कानडी भाषेच्या विरोधात नाही आहे, आम्ही कानडी भाषेच्या विरोधात नाही आहे.
आम्हाला भाषेविरुद्ध आमच्या भाषेचं हे पाहिजे.
आम्हाला आमच्या भाषेमध्ये परिपत्रकात द्या. आणि तुम्ही 2-3दा ठराव झालाय, महानगरपालिकेचा ठराव झालेला आहे, तुम्ही का दिला ठराव?
त्यांनी देतो देतो म्हणून आता परत आहे की नाही.
हे हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे, मग हायकोर्टच्या कॉपी तुम्ही का दिला नाही?
आणि बहुतांश इथं मराठी भाषिक लोक असताना महापौर साहेब, पहिल्यापासून देत होते का नाही? पहिला देत होते का नाही? पहिला देत होते का नाही? आताच का? आम्ही कानडी भाषेच्या विरोधात नाही आहे. आम्हाला आमच्या भाषेमध्ये पत्रकं मिळली पाहिजे. आणि त्याची हायकोर्टची ऑर्डर कॉपी जी आहे इथं, हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे इथं, ऑर्डर कॉपी आहे इथं, आहे इथं. काय आम्हाला आमच्या भाषेत, आम्हाला आमच्या भाषेत परिपत्रक आम्हाला मिळली पाहिजे. आम्हाला आमच्या भाषेत परिपत्रक मिळली पाहिजे, ते आम्हाला बाकीचं माहित नाही. आम्हाला आमच्या भाषेत मिळलं पाहिजे. हायकोर्टची ऑर्डर कॉपी आहे. तुम्ही पहिल्यापासून देत होता, आता का दिलं केला तुम्ही? महापौर साहेब, ऍक्टची ऑर्डर कॉपी आहे, तुम्ही उल्लंघन करत आहे. मायनॉरिटी ऍक्टची ऑर्डर कॉपी आहे इथं. काय यासाठी हे गेले कित्येक दिवस तुम्ही कित्येक दिवस मराठी तुम्ही द्यायला द्यात होतो नाही. या मायनॉरिटी ऍक्टची ऑर्डर कॉपी आहे. ऑर्डर कॉपी प्रमाणे आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे. महापौर साहेब, आम्हाला आमचा हक्क मिळाला पाहिजे आमचा. आणि आपण प्रथम एक मराठी भाषिक आहे, आपण एक प्रथम मराठी भाषिक आणि या मायनॉरिटीचा ऍक्ट कॉपी आहे इथं. महापौर साहेब.